वसमत येथील आरळकर आयआयटी अकॅडमीचा ऐतिहासिक निकाल लागलाय. अतिशय अवघड असलेले दोन विषय म्हणजे सायन्स आणि मॅथमॅटिक्स. यामध्ये आरळकर अकॅडमीचा विद्यार्थी आयुष मारुती गोरे यास सायन्स आणि मॅथमॅटिक्समध्ये 100पैकी 100 गुण मिळाले आहेत. त्याचं सर्वत्र अभिनंदन केलं जात आहे.
मारुती गोरे. मी नरहर कुरुंदकर प्राथमिक शाळा कुरुंद्याला शिकत होतो. मी आरळकर कोचिंग क्लासेस इथलचा विद्यार्थी आहे. मला सायन्स आणि मॅथ याच्यामध्ये 100पैकी 100 गुण मिळालेले आहेत. माझ्या आईवडिलांच्या मार्गदर्शन आणि त्यांच्या आशीर्वादामुळे व सरांच्या मार्गदर्शन व उत्तम प्रकारच्या शिकवणीमुळे मला हे गुण मिळाले आहेत. मला आयआयटीमधून इंजिनियर व्हायचं आहे.
IIT
आरळकर सरांची
कडक शिस्त,
कडक शिस्त, अभ्यासाविषयीची सिन्सिअरिटी आणि विद्यार्थ्यांना शिकवायची तळमळ यामुळे मला हा यश संपादन केलं आहे.
सिन्सिअर अभ्यास, तळमळ.
तर जे विद्यार्थी समजा मॅथ किंवा सायन्स या विषयामध्ये समजा कच्चे असतील तर सरांच्या जी शिकवण्याची पद्धत आहे त्यामुळे विद्यार्थ्यांना त्या विषयात इंटरेस्ट वाढत जातो आणि ते पण चांगले गुण घेऊ शकतात.
सायन्स आणि मॅथमध्ये किती गुण मिळाले?
मला सायन्स आणि मॅथमध्ये 100पैकी 100 गुण मिळाले.
तर हे खूप मोठं यश आहे. हे एक ऐतिहासिक आणि क्रांतिकारी यश आहे, कारण जनरली एकाच शिक्षकानं दोनही विषय शिकवून त्या दोनही विषयामध्ये विद्यार्थ्याला 100पैकी 100 गुण मिळवणं ही फार मोठी अशी दुर्मिळ गोष्ट आहे असंही म्हणायला हरकत नाही.
शिकवण्याची पद्धत तुमची विद्यार्थ्यांना आवडते असं कळते. कशी पद्धत आहे शिकवण्याची?
हां, शिकवण्यामध्ये आपण काय की पहिल्यांदा शिक्षणाचं जे मूलभूत आहे ते म्हणजे जिज्ञासा. तर आपण विद्यार्थ्यांमध्ये पहिल्यांदा जिज्ञासा निर्माण करतो आणि त्याच्यानंतर त्यांना आपण वैज्ञानिक विचारशैली कशी असते ते समजावून सांगून त्या हिशोबानं आपण त्यांना विज्ञान आणि गणिताची शिकवण देतो. त्यामुळे मुलांना इंटरेस्ट येतो आणि त्यांची जी वैचारिक शक्ती आहे किंवा विचार करण्याची जी शक्ती आहे ती त्यांची सुधारते.
सर, टक्केवारीमध्ये मुलांना काय टक्केवारी आहे तुमच्याकडं? म्हणजे सायन्स आणि हां.
आपल्याकडे मग आता यावर्षी तर ह्या विद्यार्थ्यांनी दोन्ही विषयात 100पैकी 100 घेतलेले आहेत, पण जनरली आपल्याकडे प्रत्येक विद्यार्थी हा कमीत कमी 90 मार्क घेतोच. विज्ञानमध्येही त्याला कमीत कमी 90 असतात आणि मॅथमध्येही कमीत कमी 90 असतात. हा, अपवादात्मक एखादा असू शकतो 80पर्यंत वगैरे, पण 80 तरी कमीत कमी आपल्या विद्यार्थ्याची टक्केवारी आणि आत्तापर्यंत रेकॉर्ड आहे.
95%च्या वर जे आहेत ते किती विद्यार्थी तुमच्या कोचिंग क्लासेसमध्ये?
हो. तर यावर्षी आपल्याकडे टोटल जे 17 विद्यार्थी होते त्याच्यामध्ये जवळपास आता एक्झॅक्टली आकडा सांगणं आहे, पण 8 ते 10 विद्यार्थ्यांना म्हणजे 95च्या वर मार्क आहेत गणित आणि विज्ञानामध्ये. तर मी आरळकर IIT अकॅडमीचा आरळकर सर, मी माझ्याकडच्या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना, सगळ्यांनी छान गुण घेतलेले आहेत. काहींना 98, 99, 97, 96 असे मार्क पडलेले आहेत. त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांना उज्ज्वल भविष्याच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.